ह्या वेड्या पोरीला खायला काय आणले पप्पांनी? किती छान छान काळी मैना आणली. हे बघ, आवडत नाही मग.
ही घाण, ही ही मोकळं केले, ही मोकळं केले, ही ही मोकळं केले, सगळं मोकळं केलं. आता हे मोकळं करायचं, ही मला हे पण मोकळं करायचं.
मम्माला काम करू लागते का? आपण आता तिखट भात करू. हा, हुशार आहे बाबा. चला, कढीपत्ता आणलाय छान असा. आता तो धुवायचा मस्त आणि छान असा थोडा पुसून डब्यामध्ये भरून ठेवायचा काचेच्या फ्रीजमध्ये. कढीपत्ता खूप दिवस टिकण्यासाठी काय करायचं, आणल्यानंतर छान असं मिठाच्या पाण्यात धुवायचा, असं कापडमध्ये नॅपकिनमध्ये छान असा गुंडळून ठेवायचा आणि सुकल्यानंतर डब्यात भरून ठेवायचा. फ्रीजमध्ये खूप दिवस टिकतो. असा हिरवागार कढीपत्ता, कढीपत्त्याची चटणी पण खूप छान लागते. आता हा सगळा मी वॉश करून मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून देणार आहे. आता कार्टून असते. स्वयंपाकाला लागलं की असं शेतातलं टोमॅटो आणलेलं मागाशी छान असं, आणि त्याने लगेच मला मसाले भातात घालायचे. तू करते का स्वयंपाक?
मी करते.
तू करती?
मी आता काम.
करती काय? टोमॅटो कापती? कोणती रेसिपी याचं आराध्या?
भाजी.
भाजी. छान धुवून घ्यायचं, त्याच्यावरची धूळ वगैरे निघून जाते. नमकने वगैरे नमक टाकून धुलं ना तर छान असं त्याच्यावरचं काय धूळ वगैरे काही सगळं निघून जातं.
आता मिक्स करणार मी, आता मिक्स त्याला मी मिक्स करते.
हे असं निघून हे बघा किती घाण पाणी निघलं. ते परत एकदा नळाखाली छान असं धुवायचं आणि चाळणीमध्ये ठेवून द्यायचं. नंतर बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. हे असं एकदम स्वच्छ आणि खूप दिवस टिकतो. आता त्याला छान नॅपकिनमध्ये गुंडळून त्याच्यातलं सगळं पाणी शोषून घेईपर्यंत ठेवून द्यायचं 1-2 तास आणि असं ठेवून द्यायचं. त्याला छान असं मी जाळीत ठेवून देते.
चला, मी बनवूया. आता मी तिथे घातली.
आता हे खूप वेळ ठेवून द्यायचं.
आता ही भाजी करणार सगळं घाण. आता घाण झालेला मागं ठेवलंय, चांगलं चांगलं केलेलं पुढं ठेवलंय माझ्या. आता चांगलं भाजी करूया. मग गॅस पेटव.
टाकू.
आज मी ना तुम्हाला छान असे माझे साखरपुड्याचे फोटो दाखवणार आहे. 11 वर्षापूर्वीचे माझे साखरपुडा कसा झालेला ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग मी तुम्हाला माझे साखरपुड्याचे फोटो दाखवते. हे माझे साखरपुड्याचे फोटो आहेत. मी साखरपुड्यामध्ये अशी दिसायची. फर्स्ट लुक केलेला मी असा. खूप सुंदर साडी होती. हा जोडीने फोटो काढलेला. हा फर्स्ट टाईम मी पाटावरती बसलेली. येथे हे बसलेले आमचे आहो. इथे मला साडी हातात देतानाचा फोटो. हे माझ्या साखरपुड्यातील एवढे फळं आणलेली मला. इथे माझी ओटी भरताना सगळ्यांनी माझी ओटी भरलेली. खूप मोठा असा साखरपुडा झालेला माझा. इथे पाटावरती उभा राहताना जोडीने फोटो, एकमेकांना पेढा भरवताना, इथे अंगठी घालताना. सगळा कार्यक्रम झाल्यानंतर तुळशीच्या पाया पडतात ओटी घेऊन तो फोटो. असे सुंदर असे फोटोज काढलेले. खूप मोठा असा कार्यक्रम झालेला माझा एंगेजमेंटचा. खूप सुंदर फोटोज काढलेत. हे सगळे आमच्या दोघांचे फोटो शेतामध्ये जाऊन काढलेले. आमच्या घरात माझ्या बहिणींमध्ये माझाच एकटीचा असा एवढा मोठा कार्यक्रम केलेला. सुंदर. ही माझी आजी खूप कडक होती, तिच्यामुळं आम्ही खूप शिस्तबद्ध झालेलो. खूप आम्हाला वळण लावलेलं तिने. हे सगळे शेतात फोटो काढलेले. शेतात गेल्यानंतर सीताफळाच्या झाडाला एक सीताफळ सापडलेलं, तिथेच त्यांनी मला खायला दिलेलं. त्यांनी हातात घेऊन थांबलेले. हा त्यांचा साखरपुड्याचा वडिलांनी घेतलेला ड्रेस. 11 वर्षापूर्वीचे हे फोटो आहेत. माझ्या एंगेजमेंटला 11 वर्ष झाले. हे सगळे त्यांच्याकडले आलेले मंडळी आहे. असे फोटोज काढलेले काही दिवसांनी नंतर पाहताना खूप छान वाटतं. ह्या सगळ्या मुली खूप मोठ्या झाल्यात आता. ही आरती केवढीशी होती, आता केवढी मोठी झाली. हे सगळे पाहुणे मंडळी इथे जेवायला वाढताना असे कधीतरी पाहताना खूप छान वाटतं फोटो. आमच्या इकडल्या सगळ्या बायका त्यांना आम्ही जेवण वाढलं होतं. हे आजोबा ह्यांचे, हे माझे आई वडील, सगळ्यांच्या आम्ही पाया पडलेलो. ही माझी चुलता आणि चुलती, ही माझी मावशी, मावशी पण आणि चुलती पण. ह्या माझ्या 3 नंदा. खूप सुंदर असे फोटोज काढलेले. मी हे फोटो सारखे पाहत असते, खूप छान वाटतं पाहायला. मी त्यावेळेस कशी होती. इथे त्यांनी मला उचलून घेतलेलं. असे सुंदर फोटो. येथे सगळं कार्यक्रम झाल्यानंतर आम्हाला जेवण करायला बसवलेलं, एकमेकांना घास भरवताना. हे साखरपुड्याचं जेवण होतं. बटाट्याची भाजी, पुरी, पापड, बासुंदी, गुलाबजाम आणि भात वरण, कोशिंबीर होती, बासुंदी नाही सॉरी. एवढं असं जेवण केलेलं आम्ही.
इथे त्यांनी मला घास भरवलेला. हा असाच उभा राहून फोटो काढलेला आहे आमचा. खूप सुंदर फोटो आहेत. ही सगळी चिल्लर पार्टी, सगळे नंदाचे मुले आहेत. सगळ्यांबरोबर फोटो काढलेले. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.